नाशिकच्या निफाड तालुक्यातील नांदुर्डी या ठिकाणी अ, दारूबंदीसाठी जे तर ते ऐतिहासिक मतदानाला सुरुवात झालेली आहे. तर आत्ता आपण या ठिकाणी नांदुर्डी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये या ठिकाणी आलेला असून या ठिकाणी आपण पाहू शकतात का मतदानासाठी अ, या ठिकाणी मोठी गर्दी होत आहेत. अ, एकंदरीत चार हजार चारशे सहा मतदार जे तर ते या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावणार आहेत. आता दुपारी एक वाजेपर्यंत या ठिकाणी अ, एक अकराशे आणि सहा आठ मतदान जे तर ते झालेलं असून अ, या ठिकाणी जर बघितलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये दोन हजार सतरा नंतर प्रथमच अ, या ठिकाणी दारूबंदीसाठी जे तर ते मतदान होत आहेत. या अगोदर अ, मालेगाव तालुक्यातील चंदनपुरी या ठिकाणी जे तर ते अ, मतदान झालेलं होतं आणि त्याच्यानंतर सटाणा तालुक्यातील न नवेगाव या ठिकाणी अ, दारूबंदीसाठी मतदान झालेलं असून आता या ठिकाणी मतदान प्रक्रिया जी ती, ती तर सुरू आहे आणि एकंदरीत पाच वाजेपर्यंत ही मतदानाची प्रक्रिया सुरू राहणार असून अ, सहा वाजता जे तर ती मतमोजणी होणार आहेत आणि अ, या ठिकाणी अ, दारूची बाटली जी तर ती उभी राहणार की आडवी राहणार याकडे आता संपूर्ण अ, निफाड तालुक्यासह नाशिक जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. Umesh Parekh, T V nine Marathi, Niphad, Nashik.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.